हरभऱ्याचा मस्तपैकी सीझन चालू झालेला आहे आणि संक्रांत सुद्धा काही दिवसावरच येऊन ठेपलेली आहे. या संक्रांतीचं औचित्य साधून म्हटलं की या हरभऱ्यावरती सुद्धा एखादी रेसिपी व्हायला पाहिजे. मित्रांनो, आजच्या भागामध्ये याच हरभऱ्याची रोस्टेड म्हणजेच खमंग अशी चटणी पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
harbharyachi chutney.
आणि तुम्ही पाहत आहात आपला gharcha swaad. चला तर मग आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे तेही पाहून घेऊया.
मी इथे ओला हरभरा घेतलेला आहे, कोथिंबीर, मिरची, लसूण, कैरीचे काप करून घेतलेले आहेत, साधे तीळ घेतलेले आहेत बिना पॉलिशचे, भाजलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ.
एकदम झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे मित्रांनो. पटकन आता आपण कृतीला सुरुवात करूया.
आपण पहिल्यांदा गॅस पेटवूया आणि हे तीळ आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण जसं लाडूला भाजतो ना तसंच भाजायचं आहे खमंग. स्लो गॅसवरतीच भा भाजायचं आहे आणि दोन तीन मिनिटांनी काढून घ्यायचं आहे. हे बघा आपले तीळ आहेत ना भाजून झालेले आहेत, असे तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हा ओला हरभरा आहे ना तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
इथे मित्रांनो आम्ही गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे आणि हे भाजायचे कसे तेही तुम्हाला सांगतो. हा ओला हरभरा आहे, त्यातला जो वॉटर कंटेंट आहे म्हणजे पाण्याचा अंश आहे त्या चण्यामधला तो सत्तर टक्के आपल्याला कमी करायचा आहे. त्याने काय होईल, मस्तपैकी त्या चण्याला आहे ना रोस्टेड फ्लेवर मिळेल आणि त्यानंतर जी चटणी बनेल ना एकदम भन्नाट.
हा बघा आपला हरभरा भाजून झालेला आहे चांगला. आपण आता गॅस बंद करूया. मी इथे चटणी वाटायसाठी पाटा घेतलेला आहे. आता माझ्याकडे पाटा आहे, आता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरला पण वाटू शकता, वेल सुद्धा वाचेल, पण पाट्यावरची चटणी आहे ना एकदम टेस्टी होते.
क्या बात है.
आता आपण सुरुवात करूया. मी आता थोडं थोडं घेते, म्हणजे माझा छोटा आहे पाटा. आता हे भाजलेले हरभरे आहेत ना ते सुद्धा इथे घालूया. मिरची आणि कोथिंबीर, लसूणच्या पाकळ्या, कैरी, तीळ, असं मी थोडं थोडं करून वाटणार आहे आणि मग पूर्ण वाटून दाखवणार आहे.
मित्रांनो, जर तुम्ही नैवेद्यामध्ये जर या चटणीचा समावेश करत असाल तर तुम्ही यामधला जो लसूण आहे तो स्किप करा, कारण का मला हल्लीच समजलं आहे काहीकांच्या देव्हाऱ्यामध्ये लसूण आणि कांदा वगैरे चालत नाही. प्रत्येक ठिकाणी गावची परंपरा, चालीरूढी आणि संस्कृती वेगवेगळी असते. तर ठीक आहे, तुम्हाला जर चालत नसेल तर त्यातला जो लसूण आहे तो तुम्ही स्किप करू शकता.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरी खलबत्ता वगैरे असेल ना, त्याच्याने पण ठेचा असा बनवू शकता ह्याचा.
बरं,
आणि ह्याच्यामध्ये ना मी मीठ घालायची विसरून गेलेले आहे, थोडंसं मीठ घालूया. आणि ह्याच्यामध्ये ना या चटणीमध्ये बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा. ही बघा आपल्या चटणीची ना पहिली फेरी झालेली आहे. आता ही वाडग्यामध्ये आपण काढून घेऊया.
हिचा इतका मस्त की रोस्टेड फ्लेवर सुटलेला आहे ना, हिला बघूनच समजते की एखाद्या भाकरीसोबत किती छान लागेल ती.
आता या उरलेल्या साहित्याचे ना चटणी करून घ्यायची आहे दुसरी. आता ही बघा आपली चटणी आहे ना तयार झालेली आहे. आता हिला सुद्धा आपण काढून घेऊया.
ही बघा आपली harbharyachi chutney तयार आहे. आणि हिचा जर स्वाद घ्यायचा असेल तर आपल्याकडे तिल बाजरीची भाकरी सुद्धा तयार आहे.
क्या बात है. मित्रांनो, पाहिलीत किती झटपट तयार होणारी रेसिपी आहे ना, आणि त्याहून जास्त म्हणजे इतकी स्वादिष्ट आणि खमंग झाले ना. ही तीळ बाजरीची भाकरी बघा किती भारी दिसते ना. या भाकरीची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा, आम्ही पटकन तुमच्यासाठी ही रेसिपी सुद्धा घेऊन येऊ. क्या बात आहे. मित्रांनो, ही रेसिपी नक्की घरी ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मस्तपैकी साध्या सोप्या तुमच्या आवडीच्या रेसिपीज या चॅनलवरती येत असतात. चला, अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकर भेटूया. वेल कडून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.